वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांकडे असलेली ऊर्जा आणि सचोटी यातला थोडा थोडा अंश जरी इतर सामान्य जणांना मिळाला तरी हे जग प्रफुल्लित होऊन जाईल. वारकरीचा जो अमाप उत्साह आणि ऊर्जा दिसते त्यातील काही लोकांकडे पाहिलं की त्यांचे चेहरे असे प्रफुल्लित वाटतात की ताजा ताजा गुलाबच फुलला आहे. वारीत एकदा तुम्ही सामील झालात की वारकऱ्यांचे जे नियम्स आहेत ते सचोटीने आणि काटेकोरपणे पाळावेच लागतात. ठरलेलं अंतर संपलं, विसावा आला किंवा अक्षरशः जमिनीवर काहीतरी पांघरूनही स्वर्गसुखाचा अनुभव येतो या वारकऱ्यांना. दररोजच्या आयुष्यात जर एवढं मेहनत केल्यानंतर, चालल्यानंतर कोणी जमिनीवर बसायला सांगितलं तर हा उत्साह तुमच्यात दिसेल, सर्वसामान्यांच्यात मुळीच दिसणार नाही. ही ऊर्जा, हा उत्साह येतो कुठून हे कोणाला सांगून नाही कळणार. त्यासाठी म्हटलं जातं की एकदा तरी, काही वेळ तरी प्रत्यक्षात वारी अनुभवावीच. मग असली तंबूची घरं ही तुम्हाला राजमहालापेक्षा अत्यंत प्रिय आणि सुखसोयींनी नटलेली वाटतात. मुळात वारीमध्ये सुखसोयी या नसतातच. अत्यंत कठीण परिस्थितीत ही कसं निभावून न्यायचं हे शिकवण्याचं, आध्यात्मिकरित्या शिकवण्याचं, मनापासून शिकवण्याचं एकमेव ठिकाण जर कुठलं असेल तर ते वारी आणि त्यातील विसावा. ज्ञानोबा माऊलींच्या वारीमध्ये दोन अश्व असतात, एक स्वारीचा व एक माऊलींचा अश्व. या दोन अश्वांना वारीमध्ये अत्यंत पवित्र व मानाचे स्थान असतेच. दिवसाच्या ठरलेलं अंतर संपलं की एक छोटासा विसावा लागतो. पण विसावा हरिनामापासून असावा का तर नसावा. मग अशा तऱ्हेने हरिनामाचं पुनश्च गरज गजर होतो. च्या परंपरा आणि नियमाप्रमाणे माऊलींच्या पादुकांना काही विशिष्ट आणि पवित्र नदी स्नान केलं जातं. त्यातलं नीरा नदीतलं स्नान अत्यंत पवित्र आणि परंपरेनुसारच दरवर्षी संपन्न होत असतं. पवित्र स्नानाकरता वारकरी अक्षरशः वर्षभरापासून वाट पाहतात आणि अत्यंत संयमाने आणि परंपरेनुसार हे स्नान होतं. वारकरी दिंडीतील विसावा आणि भोजनाचा विसावा हा तर अक्षरशः पाहण्यालायकच असतोच. वारीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा जो अश्व असतो त्याचं दर्शन घेणं अत्यंत पवित्र मानलं जातं. या दर्शनासाठी लाखो वारकरी वर्षभरपासून वाट पाहतातच. वारीतील तसा प्रत्येक क्षण अनुभवावाच, त्यातला विसावा असेल पण कुठलाही कोणताही क्षण हा अनुभवण्यालायकच आणि शिकवण्यालायकच असतो. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी वारीमध्ये सहभागी व्हावेच व्हावे.